कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथे भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव तालुका पश्चिम मंडल अध्यक्षपदी सुनील ज्ञानदेव कदम यांच्या ग्रामस्थांच्या वतीने सत्कार प्रसंगी आयोजित कार्यक्रमात बोलताना सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे म्हणाले की, विधानसभेच्या निवडणुकीत पक्षधर्म म्हणून पाठिंबा दिला होता, मात्र जनतेचा शासकीय योजना, विविध प्रश्न यासाठी आंदोलन करून कामे मार्गी लावावं लागतात. आम्ही सत्ताधारी पक्षात असलो तरी सत्तेमध्ये नसल्याची खंत चेअरमन विवेक कोल्हे यांनी व्यक्त केली. आता पक्ष कधी सत्तेत सामावून घेतो हे बघावे लागेल. कार्यकर्त्यांनी जनतेच्या विविध प्रश्नांसाठी पाठपुरावा सुरू ठेवावा असे मत व्यक्त करून माजी मंत्री शंकरराव कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी नेहमीच विकास कामे केली. रस्ते मोठ्या प्रमाणावर खराब झाली आहेत. लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीनंतर कोणत्याही निवडणुका नाही. अशा वेळी कार्यकर्त्यांनी जनतेच्या प्रश्नासाठी वेळप्रसंगी रस्त्यावर येऊन पाठपुरावा करून कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी कोल्हे कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कोळपे, मार्केट कमिटीचे चेअरमन साहेबराव रोहम, माजी सभापती मच्छिंद्र केकान, शिवाजी जाधव, केशवराव भोर, सुनील देवकर, रमेश घोडेराव, संदीप देवकर आदी विविध मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना सुनील कदम म्हणाले की, भाजपने जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्या संधीचे आपण सोने करू असं सांगितलंय.
ठरवलं की आपण सुनील भाऊ कदम यांना यावेळेस ही जी काही संधी आहे, तालुका पातळीवर काम करण्याची क्षमता आहे, त्यांच्या मागे आपण ही संधी देऊन त्यांना न्याय देण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी म्हणजे जगातील सर्वाधिक मोठी पार्टी म्हणून समजली जाणारी पार्टी आहे. देशातच नव्हे तर सदस्य संख्यांच्या अनुषंगाने सर्वाधिक मोठी पार्टी जगाच्या पातळीवर जर कुठली असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. अगदी 2 सदस्यांवरून सुरू झालेले खासदारकीचा प्रवास जवळपास 300 सदस्यांवर ही पार्टी आपण पोहोचली. अर्थात गेले 10-12 वर्षामध्ये आपण पार्टीबरोबर संलग्न आहोत. दुधात साखर मिसळती तशी याप्रमाणे आपण सर्वजण पार्टीमध्ये समाविष्ट झालो आणि चांगल्या पद्धतीने पार्टीची वाढ असेल, विचार असतील, तळागाळात पोहोचवण्यासाठी आपण सर्वच गेले 10-12 वर्ष त्या ठिकाणी कार्यरत राहिलेलो आहे. आज जर बघितलं तर देशात नव्हे, जगात नव्हे, राज्यात नव्हे, तालुक्यात सुद्धा सर्वात मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे. सोसायटीचे सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा इतर जे काय निवडणुका झाल्या त्यामध्ये सगळीकडेच आपण सरशी त्या ठिकाणी मिळवलेली आहे. एक गोष्ट खरं आहे, सुनीलराव म्हटले तसं की आपण काही राजकीय पक्षाच्या ध्येय धोरणामुळं मागील आमदारकीमध्ये आपण युतीच्या उमेदवारांना पाठबळ देण्याचं काम केलं, परंतु त्या अपेक्षाप्रमाणे ज्या विश्वासाने आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे उभे राहिले त्या पद्धतीने काम होताना या ठिकाणी दिसत नाही आहे. गेल्या 6-8 महिने होऊन गेले, परंतु 6-8 महिन्यामध्ये कुठलंही ठोस विधायक काम असं आपल्या या तालुक्यामध्ये होताना.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.